एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.
लोकसभेची निवडणूक लागली आणि अशोक मोहोळ खासदार झाले. त्यानंतर शरदराव त्यांच्या अत्यंत जवळ गेले आणि त्यानंतर पत्रकार म्हणून आमच्याशी त्यांचा जास्त संबंध आला. पण त्यावेळी देखील शरदरावांच्याकडनं जी कामं व्हायची, जी चुणूक दिसायची, एक अत्यंत चुणचुणीतपणा दिसायचा, तो हेरून त्यांना त्या खासदारांनी अत्यंत जवळ केलं. त्यावेळेचं राजकीय प्रभुत्व असणारे नारायण आप्पा, परंतु त्यांच्या त्यांना सोडून काहीतरी वेगळं करण्याचं धाडस त्यावेळी केलं आणि त्यावेळी त्यांची एक चमक दिसून आली. त्यानंतर ते प्रभावी जे काही त्यांचं काम आहे ते करून पुढे गेले. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ते परत जिल्हा परिषद सदस्य झाले. आणि त्यावेळी एक आठवण मला अत्यंत सांगावीशी वाटते. शरदरावांना एक पदाधिकाऱ्याची संधी चालून आली होती आणि अध्यक्षपदासाठी तुमच्याच तालुक्यातल्या एका महिलेचं नाव त्यासाठी अग्रभागी झालं होतं. परंतु तुम्हाला माहिती आहे की ज्याचं ठरतं नाव किंवा ज्याचं नाव निश्चित होतं त्याला कधी संधी मिळेल याची खात्री नसते. रात्री सात वाजेपर्यंत त्यांचं नाव पक्क होतं. पण नंतर आम्ही ज्यावेळी त्या मुलाखती आणि सगळे शरद पवार साहेब, हे सगळे अजितदादा वगैरे सगळे निसर्ग कार्यालयातनं खाली उतरल्यानंतर काहीतरी पाल आमच्या मनात चुकली आणि शरदराव खाली आले. म्हटलं, शरदराव तुम्हाला संधी आहे, पण तुम्ही आता इथून इथं न थांबता, अजितदादा त्यावेळी सातारला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष ठरवण्यासाठी जाणार होते, त्यांच्या मागं गाडी घेऊन जा म्हटलं आणि मुक्काम करा, पण त्यांना भेटल्याशिवाय येऊ नका. आणि तसंच झालं. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद जुन्नरला गेलं आणि शरदरावांना सभापतीपद मिळालं. त्यानंतर जे काम शरदरावांनी केलं ते काम जर पाहिलं तर जिल्हा परिषदेत त्यांनी एक स्वतःचा वेगळा ठसा उमटवला. केवळ जिल्हा परिषदच नाही तर राज्यातल्या जिल्हा परिषदांचं संघटन करणं. तुम्हाला माहीत नसेल, पंचायत राजच्या अभ्यासासाठी ही व्यक्ती ज्या माणसाने मला वाटतं पी बी पाटलांना नाही का, पी बी पाटलांना भेटण्यासाठी त्या काळात सांगलीला गेले. अनेक राजकीय व्यक्ती असतील त्यापेक्षाही त्यांनी चांगले अधिकारी मित्र जोडले. आज यशदासारख्या संस्थेमध्ये मानद वक्ते म्हणून त्यांची निवड होते. खेड तालुक्यात मला वाटतं एकमेव ते असतील की त्यांना अशी संधी मिळाली असेल.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
तर त्यांना खरं बोलता येत नाही. आणि मला वाटतं त्यांना देखील हे माहीत असेल की दिवसभरामध्ये आपण खरं किती बोलतो आणि खोटं किती बोलतो. आणि खरं बोलायला धाडस लागतं, मत मतांची वजाबाकी होऊ शकते, पण या पुस्तकामध्ये शरदराव खरं बोललेत हे मला अधिक बरं वाटलेलं आहे. कारण गोष्ट अशी असते की साध्या साध्या गोष्टींवरती देखील राजकीय नेत्यांना बोलण्याची हिंमत होत नाही, अडचणी असतात. मी काही त्यांना पूर्ण दोष देणार नाही, पण ती बोलण्याची हिंमत, बोलण्याची ती शब्दांची ताकद शरदरावांनी दाखवली, याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. बाळाभाऊंना माहीत असेल की अगदी आज समजा काही कोणत्या नेत्याची, मोठ्या माणसाची जयंती आहे तर त्या डीजेच्या विरोधात देखील राजकीय नेते बोलू शकत नाहीत, इतकी बिकट परिस्थिती आहे. पण अशा वेळेस शरदराव जेव्हा लग्नामधल्या वायफळ खर्चावरती आणि इतका वेळ लोकांचा वाया जातो त्या सत्कारामध्ये, त्याच्यावरती पोटतिडकीने लिहितात, बोलतात, मांडतात. मला वाटतं राजकीय नेत्यांसाठी देखील असं धाडस एक पाऊल, धाडसाचं एक पाऊल पुढे पडायला हवं आणि या संवेदना अंतर्मनाची या पुस्तकातनं त्यांनी तेच दाखवून दिलेलं आहे. आता या कार्यक्रमामध्ये सर्वांनी अपेक्षा व्यक्त केली की शरदरावांचं काहीतरी आता प्रमोशन झालं पाहिजे आणि ते प्रमोशनची विनंती केली बाळाभाऊ भेगडेंकडे. बाळाभाऊ म्हणतात माझं प्रमोशन थोडंसं राहिलेलं आहे, आता माझं प्रमोशनचं आधी मार्गी लावू का तुमचं मार्गी लावू, असा प्रश्न बाळाभाऊंना पडू शकतो. पण मला माहिती आहे की दोघे तेवढे समर्थ आहेत, तेवढे चांगले आहेत. आणि आपले सुनील चांदरे म्हणाले की हा पक्ष एवढा मोठा आहे भाजप की एका वेळेस दोघांचे प्रमोशन ते करू शकतात, अशा सदिच्छा या निमित्तानं आपण त्यांना नक्की देऊया. शरदरावांबद्दल मी एक दोन गोष्टी नक्की मी सांगू इच्छितो. खरोखरीच एक धडपड्या वृत्तीचा नेता आहे आणि कल्पक आहे. आजकाल राजकारणामध्ये कल्पक लोक राहिलेले नाहीयेत. त्यांच्यात तेच तेच आहे की सकाळी दहावा, दुपारी लग्न, साखरपुडा, संध्याकाळी कुठेतरी अंत्यसंस्कार किंवा काही उलटं पालटं काही टाइम टेबल त्यांचं बदलत असेल, पण काहीतरी एक पॉझिटिव्ह काम आपल्या नावानं उभं राहावं अशा पद्धतीचं कल्चर अजूनही आपल्याकडे डेव्हलप झालेलं आहे असं मला वाटतं. एक तर राजकारण करायचं ते पोलीस ठाण्याच्या माध्यमातून करायचं, राजकारण करायचं तर ते गुंडगिरीच्या माध्यमातून करायचं, अशा प्रकारचं कल्चर, अशा प्रकारची संस्कृती आता अनेक ठिकाणी आलेली आहे. आणि त्याच्यापासून मला वाटतं शरदराव लांब आहेत ही माझ्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मित्रांसाठी देखील फार चांगली गोष्ट आहे. आणखीन एक दुसरी महत्वाची बाब म्हणजे ते ज्या पोटतिडकीनं आपुलकीनं लिहितात, बोलतात, लोकांशी वागतात, हे देखील राजकारण्यांकडे ही गोष्ट जरा थोडीशी कमी झालेली आहे. म्हणजे संवेदना ही केवळ लिखाणातच व्यक्त होते असं नाही, पण आपल्या समोर कोण येतो आहे, त्याची अडचण काय आहे हे ऐकायच्या आधीच राजकीय नेते समोरच्या माणसाचा आपल्याला जो काही चेहरा वाचता येतो अशा आविर्भावामध्ये त्या समोरच्या माणसाचा, सामान्य माणसाचा काय उपमर्द करतात, खेचकून बोलतात. तसं मला वाटतं शरद रावांबद्दल मी तरी काही गेल्या काही वर्षांमध्ये पाहिलेलं नाहीये. त्यामुळं एक जो आपुलकीचा आधार हा राजकीय नेत्याने व्हायला पाहिजे, तो एक आधार मला वाटतं शरदराव नक्कीच झालेले आहेत. आणि सर्वांनी जशी इच्छा केलेली आहे की त्यांचं प्रमोशन व्हायला पाहिजे आणि सोबत बाळाभाऊंचंही व्हायला पाहिजे, त्यांना नाराज करून चालणार नाही आपल्याला. तर अशा सदिच्छा देऊन मी माझं छोटंसं भाषण संपव संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता स्वप्न पाहायची तुम्ही आणि ती सत्यात उतरवणार आम्ही. व्ही टी पी भाग्यस्थान, तब्बल दोन एकरांवर आम्ही वसवलंय तुमच्या स्वप्नांचं गाव, जिथून तळेगाव रेल्वे स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर, डी वाय पाटील कॉलेज व इंद्रायणी कॉलेज अगदी जवळ. यामध्ये आम्ही तुम्हाला देतोय सर्व ॲम्युनिटीज. तर एकदा आमच्याकडे या तर खरं. आमचा संपर्क सात शून्य नऊ शून्य शून्य दोन नऊ तीन नऊ तीन.